झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेत उमा आणि संध्या या जिवलग बहिणींची ताटातूट होते. संध्याला भेटण्यासाठी उमा कठीण व्रत करते. मालिकेतल्या या भागाबद्दल जाणून घेऊया.
उमा आणि संध्याचं नातं तुमच्यापर्यंत पोहोचलंच आहे. तुमच्या प्रतिसादावरून आम्हाला कळतंय की त्यांचं प्रेम किती घट्ट आहे तुम्हाला कळलंय. पण 20 वर्षांपूर्वी त्यांची ताटातूट झाली आणि अजूनही त्या भेटलेल्या नाही आहेत. तर अंदाज तुम्ही बांधू शकता की हे व्रत ती कोणासाठी आणि का करते ते बघण्यासाठी ऑफकोर्स तुम्हाला 21 ऑगस्टपासून आमची मालिका बघावी लागेल सारं काही तिच्यासाठी. पण हे व्रत तिच्यासाठीच आहे.
उन्हात शूट करताना कशी तारेवरची कसरत करावी लागते, त्याचसोबत कशी मजा मस्ती चालते हे खुशबूनी सांगितलं.
मी उन्हात सीन करताना ॲक्च्युली मला असं वाटलं होतं की बापरे, एवढा मोठा सीन, साधारण 7-8 तासांचा आपला सीन जो सुरू होता तो या 30 डिग्री सेल्सिअसमध्ये करताना काय होईल नेमकं. पण आमची टीम जाम भारी आहे. म्हणजे चपला आणून देण्यापासून, छत्री पकडण्यापासून, असं सावलीत बसण्यापासून, मधला मधला ब्रेक देण्यापासून सगळ्या गोष्टी ते उत्तमरित्या पार पडतायत. आणि प्लस नवीन नवीन शूटिंग सुरू झाल्याचा उत्साह हा आहेच, त्यामुळे मला तसं उन्हाचं काही वाटत नाही. रात्री घरी गेल्यानंतर जेव्हा डोकं दुखेल तेव्हा मला समजेल.
उमा आणि संध्याची भेट होणार का? उमाचं हे व्रत सफळ होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहायला विसरू नका सारं काही तिच्यासाठी 21 ऑगस्टपासून संध्याकाळी 7 वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.